तळ्यात तळ्यात. मी सत्यनारायण म्हणलं होतं, जागरण गोंधळ नाही. अय, आई काळूबाईच्या नावानं काय झालं वहिनी? साईराम. खूप साऱ्या शुभेच्छा माऊली, आनंद घ्या, मनसोक्त खेळा, आजचा दिवस तुमचा आहे. ओके, करू सुरुवात. रेडी? साईराम. तळ्यात आले, वा वा वा, जमलं की. मळ्यात तळ्यात. वहिनी ते खाली सोडा, कसं दिसतंय बाया? काय काय सांगा तुम्हाला, असं कसं धरू नका, चांगलं दिसत ते. अवघडच आहे. आणि दोन्ही पाय एकाच वेळेला टाकायचे. हा चलो रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. कांबळे वहिनी काय अडचण आहे का? या ना, या या, असू द्या असू द्या. माय माय माऊली गरीबाची वाटते. या या या. दोन्ही पाय एकदाच टाकायचे. रेडी? मळ्यात. कळलं ना? काय काय जणी उडी अशी मध्ये तुमने बुलाया मै चली आई मै निकल गई, तसं नाही, दोन्ही एकदाच टाकायचे. रेडी? साईराम. तळ्यात मळ्यात मळ्यात. हे काय जीवा शिवाची बैल जोड चालली का?
मला पण वाढायला लागले.
त्यांना घेऊ नका, त्यांना बक्षीस घेऊन जायचंय. त्यांना काय हाताला धरू नका, मार तोंडावर पडचाल दोन मिनिटात. आता ज्या ज्या पुढे आल्या होत्या त्या आउट होत्या, पण एक डाव भूताचा म्हणून माफ. कळलं ना? अशा पद्धती.
का दुसऱ्यांदा पण करायचं आम्ही आल्यावर, पहिल्यांदाच का?
पहिला डाव भूताचा असतं, दुसरा कसं काय असेल बरं?
मग आधी तुम्ही सांगायचं ना.
ज्याच्याशी लग्न झालं विचारचं कल्याण झालं बाबा. काय ताकद आहे शेजाऱ्याची भांडाय तुमच्या बरोबर. रेडी? तळ्यात मळ्यात मळ्यात.
एक पाय पडला.
इथून जावं कडकडून. बिचारे लय तयार होऊन आले होते हो, कसं करावं गेले जाऊ दे. सर काय इकडे हळूहळू हळू. चलो रेडी? हा मळ्यात सुधारले की सगळ्या जणी. सरक वहिनीकडं. आता मी तुमच्या बरोबर. रेडी? तळ्यात बरोबर. आता मी ज्यांच्या बाजूला त्यांच्यावर लक्ष द्या, त्यांचा सत्यनारायण झाला. रेडी? तळ्यात तळ्यात. मी सत्यनारायण म्हणलं होतं, जागरण गोंधळ नाही. अय, आई काळूबाईच्या नावानं काय झालं वहिनी? बाल्या घाटात टेम्पो पलटी झाला.
पडल्या हो.
पडलं मला काय दिसत नाही का? नंबर लागलाय का? बघितलं की मी पडल्या.
विचारताय काय झालं वहिनी?
ये क्या हुआ?
जोर से पड्या.
जोर से पड्या.
जोर से पडे मग तुम नाही का धरिया?
मेरे को पता नहीं चला तो मैं कैसे धरे.
इकडे इकडे इकडे. ए परमेश्वरा, उठायला रे बाबा. तुमने तुमने उनको धरने के बाद वो झिके रहते ना.
तुमने हमको पता ही नहीं तो हम कैसे धरे.
वहिनी अभी धरने को माणूस काम को लगाया. ये बाजू वाले पूजा वहिनी नावातच काम झालं तुमचं सारखं पलीकडे आता.
आता ह्यांना राहू द्या थोड्या वेळ, सर्कस करायच्या कामाच्या इथं सारखं वहिनी करा बिचारीला नाही का, बिचारी बोलके कशाला घालवायची. रेडी? मळ्यात तुम्हाला काय जेसीबी आणायचं का आता उचलायला? मारा की उडी. हा असू दे असू दे, बिचारी गरीब वाटते. रेडी? तळ्यात मळ्यात मळ्यात नाही बरं. रेडी? मळ्यात कोण कोण गेलं? हा नाही, त्यांना त्यांना लिंबू टिंबू म्हणून ठेवले, त्यांना नाही घालायचं. इथं कोणतरी तुम्ही गेलं वाटतं ना? ये असू दे जाऊ दे. बिचारीला फार्मसीत झालेले कशाला नाराज करायचं. कधी लग्न झालं तुमचं?
दोन हजार गेल्या वर्षी.
ताजं ताजंच आहे म्हणजे, है ना? रेडी? तळ्यात. आणि साहेबांचं?
दोघांचं एकदाच ना.
नाही नाही नाही, साहेबांचा जॉब काय विचार? हे लग्नाचं झालं दोघांचं एकदाच होतं की
फार्मासिस्ट.
ते पण फार्मसीचं. इथं कसे काय आले मग तुम्ही?
मामाच्या गावाला आलो पंचमीला.
वा मामाच्या गावाला आले होते. जर तुम्हाला काय बक्षीस मिळेल तर काय करणार?
मामाला अर्धा, मिस्टरला अर्धा.
बरं ऐका की, तुम्हाला जर समजा टीव्ही मिळाला तर मागचा भाग त्यांना, पुढचा तुम्हाला का? अरे मामाला अर्ध
तुम्हाला अर्ध भारीच आहे.
सहा महिने त्यांना वापरू द्या, सहा महिने तुम्हाला. कसं arrange marriage love marriage?
Arrange marriage.
नाही मला डाऊट आहे, लव्ह मॅरेज वाटतंय. खरं सांगा,
Arrange marriage.
Arrange marriage आहे. भांडणं होतात?
नाही.
नवीन आहे ना अजून, जुनं झाल्यावर बघा ज्याचं ज्याचं झालंय त्याला, आहे का नाही वहिनी? बरोबर ना? आता बोलायचं पण कशाला, आहे का नाही? रेडी? आता हे दोघी पण जाणार आहेत. रेडी? तळ्यात गेल्या, बसून घ्या. जाऊ द्या त्यांच्या माग माग. हा सर हळू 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 हळू. वा वा वा. या वहिनीकडे या, मी आता तुमच्या बरोबर आहे. त्यांना घालवायचंय शेजाऱ्यांना. रेडी का वहिनी? सावरगाव जिंदाबाद. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. चल रेडी? मळ्यात नाही? हा
तुमच्यामध्ये फसणार होते मी आता.
बर बर, नाही फसले ना आता. तळ्यात वहिनी दोन्ही एकदा टाका ना, माग पुढं माग पुढं टाकलं मला दोन्ही एकदा.
टाकले की.
तुम्ही कुठं राहता हो?
कुंटेवाडी.
कुंटेवाडी. आणि साहेब मिळून राहता दोघं तिकडे जायचं.
इथं.
कधी लग्न झालं?
चार वर्ष झाले.
काय प्रगती?
एक आहे मुलगा. मुलगा आहे.
ही प्रगती आहे?
अरे परमेश्वरा, वहिनी मी तुम्हाला
हो हो मोठ्या वहिनी, त्यांना मी विचारलं चार वर्षात काय प्रगती, म्हणे एक मुलगा झालाय. शिवाय काही सांगत बसलाय.
काय अवघड कार्यक्रम आहे ह्यांचा. मी ह्यांना मग पोराचं काही विचारलं का तर वहिनी म्हणे प्रगती तर एक मुलगा झाला. तुमच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक
हम्म. शुभेच्छा.
त्यांनी शुभेच्छा सुद्धा दिल्या तुमच्या पुढच्या कार्यासाठी. हा, शुभेच्छा. तसलं असतं काय? पोरं सांगितलं प्रगती म्हणजे घर, गाडी, बंगला असं काय
आहे, घर आहे, गाडी आहे,
सर काय करतात
कंपनीत आहे.
आणि तुम्ही त्यांच्या कंपनीत आहे.
मी हाऊस वाईफ आहे.
रेडी? आता आउट होताय तुम्ही. तळ्यात चल रेडी, मळ्यात तळ्यात तळ्यात गेल्या. हा हा काय थांबायचं का वहिनी? या
एक चान्स.
या या. काय फरक पडला तर पडला तेवढाच. हा ते आमचे पाहुणे आहे, आम्ही त्यांना काही करू.
घेणार. तुम्ही सगळ्यांना चान्स दिला, मी पण घेत.
आई बाईचं कामाचं हो, काहीतरी तेवढाच फरक पडेल हो. मग हात काय माझ्या बहिणीसारखे बेचारे दोन दोन चार किलो काय कमी जास्त का हो, चुकीचं आहे का?
बरोबर आहे की, पण बहिणीच आहोत की तुमच्या.
पण उड्या मारे तुम्ही आऊट झाले की नाही? तुम्ही वहिनी आहेत, ते आमची बहीण आहे, तर ह्यांना घालवायचं सारखं वहिनीकडं. आज तुम्ही रोज नवरा बायको अशा उड्या मारल्या का लय फायदा होईल. ते अटॅक बिटॅक सगळं गायब होतं. रेडी? तळ्यात वहिनी गेल्या ना, जाऊ बरं.
त्यांना दिले की आम्हाला का नाही?
अय पहाटेपर्यंत इथंच बसतो सारखं इकडं. हा वहिनी तुमचं कधी लग्न? तुम्हाला शादी कब? अरे यांच्या संग हिंदीतच बोलायचं ना, मराठीत नाही बोलायचं. शादी कुठे गेल्या? पूजा वहिनी इकडे इथे का नाही? पूजा वहिनी इथे या. हा कब हो गया लगीन?
क्या एक साल हुआ.
साहेब क्या करते?
वो काम पे जाते हैं.
तुम्ही?
आम्ही घरीच असतो की.
आम्ही घरीच असतो, वो काम को जाते हैं. प्रगती
अजिबात नाही.
नाही? कधी झालंय लग्न?
एकच वर्ष झालं.
ताजं ताजं एकच वर्ष झालं म्हणून नाही होत. भांडणं होतात का?
थोडी थोडी होतात की.
ह्यांच्या ह्यांच्या घरी काय मिलिटरी इथे येतो व्हायला काय एवढे होतात? थोडी थोडीच होत असतात. कोण माघार, अगर झगडा हुआ है तो कोण माघार घेताय?
रोज लेते.
काय करेल बिचारा, कसं व्हावं? काय ते कुठे कामाला जातात?
वो बिगारी काम को जाते हैं.
त्याच्या आईला अवघड आहे, भारी कार्यक्रम आहे. वहिनी मी तुम्हाला बक्षीस देणार माझ्याकडून. तुम्ही हिंदीमध्ये ह्यांना तळ्यात मळ्यात सांगायचं, हिंदीमध्ये सांगायचं तळ्यात मळ्यात हा गेम आहे, कसं खेळायचं तुम्ही हिंदी सांगा त्यांना. हा
तळे में मळे में.
कधी खेळायचं कसं?
तळे में बोला तो पुडी उडी मारने का.
मळ्यात मी बोला तो पीछे देखो, पीछे देखो. हा मळे में बोला तो
मागे उडी मारने का?
आणि खळे मी बोला तो काय बसताना उन्हा की घरी जाणे का की का? काय ह्यांची हिंदी आहे राव. ही बिचारी खरं सांगतो पाकिस्तानला पाठवून द्यावी. काय हिंदी असली असती का कुठं? कशाचं कशाला मिळालाय? हा बागते बागते काय ते कालवण बी सांडे आमटे बी गिर गया. हा बोला. हा तुमचं शिक्षण किती झालं म्हणलं?
बारावी.
आता ह्या आउट होणार आहेत, लक्ष राहू द्या. रेडी? मळ्यात.
तुम्ही मला म्हणलं की आउट होणार, मला काय माहित तुम्ही आता काय म्हणणार. घ्या की एक चान्स.
हे परमेश्वरा या,
तुम्ही पण उडी मारा.
मला नाही कमी करायचं, मी ओके आहे ना वहिनी? ओके आहे ना? कमी करायची गरज आहे नाही ना? बघा मग काय गरज तुम्हाला तुम्हाला मारायची. रेडी? मळ्यात. अरे सु आता घाटात न जातो माघारी, कुठं चालले ते.
किती झाले?
रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात गेले बघ, गेले की
अर्ध्यातच आहे की.
मग काय धक्का माराय माणसं लावू का कामाला? कोण कोण हे गेलेले पाठव की, हे पिस्तुल्या गेलेले पाठव की, घाम काढतो का माझं बिनमोकार? चला वहिनी गेल्या, जावा वहिनी, माझी काळजी, माझा विचार करत आहे. हा गोली गट बुक्की टिंगुल आहे का नाही ते सूरज चव्हाण माहिती ते आता ते ह्याला येते बिग बॉसला बुक्की टिंगुल. बाई
आता कळलं, आता कळलं.
एवढा उशिरा कळल्यावर पाठपर्यंत इथंच राह, जाताना मला काकडा आरती करून जावं लागेल गावात. नाही रेडी?
जरा हळूहळू म्हणा, तळ्यात मळ्यात म्हणजे उडी मारतो कळते व.
बरं रेडी? तळ्यात.
गेले की.
मी गेलो नाही गेलो तर कार्यक्रम करा काय आता कोणी यायचे? हा रेडी? मळ्यात मळ्यात. चल रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चला वहिनी जाऊ जाऊ जाऊ. दोन घरं वाजू, दोन घरं. हा बाउन्सर वहिनी, हा तुम्ही नाही होत्या काय नाव सौंदर्यवती ना?
हा.
बघा डोक्यात ठेवलं वहिनीने आता. रेडी? आता आउट व्हायचे. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. या की जावा कडो कडो. हा रेडी? तळ्यात जाऊ वहिनी. हा अजून कोण गेलं बा? वहिनी वहिनी घाला चप्पल आता.
तीन वेळेस झाले.
जाऊ दे बाई, बाई गरीबाच्या किती बडबड बडबड करते.
ते जर आता आउट झाले ना तर मी पण थांबणार.
नाही नाही ते आउट दिली त्यांना आता.
तीन तर तिसऱ्या वेळेस दिलं ना, मग पहिल्यांदा कुठं दिलं?
हे नेऊन सोडा बरं. कुठं कुठल्या टेम्पो आल्या ना माघारी नेऊन सोडा, उजीवाला ताप नको. हा कुठे आहेत साहेब?
मालकांबरोबर बाहेर आहे.
बरं, त्यांची व्यवस्था करायला होतो सर का. हा वहिनी इकडे. रेडी? परत सावधान. रेडी? तळ्या हल्ले की. हा रेडी? मळ्या तळ्या तळ्या. गेल्या गेल्या दोन.
चला अजून कोण राहिलं? ते ते काय वहिनी वाट्या वाट्या
हळदी कुंकाच्या वाट्या,
ते जोडवी,
सौभाग्याची खून.
हा जमलं जमलं जमलं. हा चल रेडी करू सुरुवात. मळ्यात
घोड़े का धोखा दिया आपने मुझे,
बोलली का धोका द्या. वा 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 जाऊ इकडून कडे कडे ना. या इकडे वहिनी. हा वहिनी, अ अ पूजा वहिनी काय नाही, बाय.
फिर मिलेंगे अगले साल.
अगले साल ना मैं इथंच राहतो काम को. महागारी जातच नाही गावाकडे. सगळे का अभि आमदार का काम साऊंड बिऊन लय चांगलं लागाय, इथंच थांबतो, जातच नाही आता. हो ऐका ना वहिनी, लय वाईट वाटलं पण मला
कशाचं
तुम्ही आऊट झाले म्हणून.
मग लावूच नका.
तुमचं काय व्हायला लागलं? ही आई बाई का आमच्या देवावर उठली उगा? बोलू दे की बिचारी गरीबाची वाटती. हा
तुमचं काय म्हणणं आहे?
काय नाही, सावकाश व्हावं मला बघ.
आले होते सावकाश, जाते मी सावकाश. फक्त तुम्ही बघत राहा मी जाते कशी.
ए, काय बघत राव, चालतच गेले ते का हेलिकॉप्टरने गेल्या होय? अ वहिनी बाय. आई बाई कुणाची काय माहिती धड
तुझं माझं पटन तुझ्याशिवाय कटन.
बाकी हाना मलाच बुटानं भारीच आहे ते. अरे तळ्यात मळ्यात तळ्यात थोड्या जपून बरं का. तळ्यात नाही आता नसतंय सॉरी वहिनी, बा झालं की नाही र. हा रेडी. मळ्यात मळ्यात चल रेडी साईराम. तळ्यात तळ्यात गेले की गेले ना
एक फॅन नाही
मग दुसरा काय तर बामणाला इकडे टाकायचं आहे का?
तुमच्या रूल्स नुसार.
बरं असू दे. मळ्यात घ्या बसून. बॉडीगार्ड वहिनी तुम्ही गेल्या खरं सांगा,
नाही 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 गेले मी,
कधी जाणार आहोत?
जाणार नाही.
नाही जाणार आहे. जर तुम्हाला बक्षीस मिळेल तर काय करणार?
काय करणार म्हणजे
घरी नेणार नाही का? तुमचं कधी लग्न झालं?
दोन हजार एकवीस ला.
दोन हजार एकवीस ला लॉकडाऊन उघडल्या उघडल्या. सगळं बरं आहे? साहेब काय बाउन्सर आहे?
होय.
भांडणं कशाला करता, करू नका.
नाही आम्हाला माहिती होती.
म- ऐकू येत नाही या मशीन नाही आणलं का हो? कसं काय मग?
पहिल्यांदा ऐकू येत नाही.
व्हॉट्सअपचा नंबर द्या, मी व्हॉट्सअपवर सांगतो कुठे उडी मारायची. हा, थोडं लांब उभं राहा. रेडी? तळ्यात. वहिनी उड्या मारा ना. तळ्यात नाही. हा, रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. होय, ऐक काय वाईटच्या नावाने येत आहे का वारं? नाही ना. हा, रेडी? मळ्यात. सगळ्याच वहिनी जिंकल्या, जोरदार टाळ्या वाजवूया.
हो पूछो जरा पूछो मुझे क्या हुआ है, ऐसी बेकरारी ये कैसा नशा है। राजा जी तुम से लगाने की सजा है। कोई हो या कलियां हो, बस महबूब की गलियां हो, साथ तुम्हारे चलना है, इश्क की आग में जलना है।